मतदार जनजागृतीच्या माध्यमातून मुक्ताईनगर तहसील कार्यालयामध्ये ईव्हीएम मशीनचे डेमोसह मतदारांची जनजागृती मोहीम राबविण्यात आली आहे. या प्रसंगी डेमोद्वारे प्रात्यक्षिक व फिरत्या वाहन स्क्रीनवर दाखवण्यासाठी जिल्हा निवडणूक अधिकारी संजय गायकवाड यांनी उद्घाटन केले. या प्रसंगी उपविभागीय अधिकारी जितेंद्र पाटील साहेब, मुक्ताईनगर तहसीलदार निकेतन वाळे साहेब, आळे साहेब, गवाळे साहेब, रवी वानखेडे, गौरव पाटील, कृष्णा माळी, टोलमारे भाऊसाहेब, सावकारे भाऊसाहेब, विक्रम वानखेडे, पत्रकार मधुकर भोई सह ग्रामपंचायत सदस्य खामखेडा लक्ष्मण वाघ, शिपाई उस्मान शेख, तोताराम पाटील टोंगळे व सर्व निवडणूक सिस्टीम अधिकारी कर्मचारी वर्ग उपस्थित होते. Divya Maharashtra News करिता मधुकर भोई, मुक्ताईनगर.